Bar association district bar Nagpur येथे वकिली व्यवसाय करतो.
अ, आज आपण जे पत्रपरिषद घेण्यात आलेली आहे, काय नेमकं काय होतं आहे
आज पत्रपरिषद जी घेण्यात आलेली आहे, आम्ही कौटुंबिक न्यायालयामध्ये जे बार असोसिएशनमध्ये झालेला घोळ जो होता आणि त्या घोळ करून जे निवडणूक घेण्यात आलेली आहे त्याच्या विरोधात असून आम्ही त्या विरोधामध्ये एक नवीन बॉडी तयार केलेली आहे, पॅरेलल बॉडी.
की केव्हापासून चाललेला आहे हा घोळचा प्रकार?
हा घोळ वास्तविकता तसं बघितलं दोन हजार सोळापासून चालू आहे.
मग आता तुम्ही याच्यामध्ये कोणती कारवाई केली, काय ॲक्शन घेण्यात आली?
दोन दोन हजार सोळापासून कोणी काही कारवाई केलेली नव्हती. दोन हजार सोळाला नंतरच लगेच एक नवीन बॉडी तयार करण्यात आली, नवीन पॅरेलल बॉडी तयार करण्यात आली. ती पॅरेलल बॉडी आणि ती आतापर्यंत चालू होती. दोन हजार तेवीसला पुन्हा असं ठरलं की बा दोन्ही बॉड्या एक करून पुन्हा इलेक्शन घ्यावं.
काय वाटते या आता याच्या पहिले पण जे इलेक्शन झालेले होते, ज्यावेळी निवडणूक काही निवडून आलेले होते, तर आपण यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे का आपल्यासोबत किती वकील समर्थन मध्ये, आपल्याला अजून किती वकील आहे आपल्या समर्थन या कारवाईमध्ये?
या या माझ्यासोबत जवळपास आत्ताच्या परिस्थितीमध्ये, हल्लीच्या परिस्थितीमध्ये दोनशे ते तीनशे वकील माझ्यासोबत आहेत.
आता समोर तुमच्या अगर कोणती मागणी पूर्ण झाली नाही, जे तुम्ही आता ॲक्शन जे घेताय, समोर तुमची काय भूमिका राहणार?
आता समोर आमची तर आम्ही तर भांडण करतो त्यांच्यासोबत, त्यांच्या विरोधात जाऊ, पुढे जे काही करायचं आहे ते करू. आणि आमची जी अपेक्षा आहे, आमची अपेक्षा वास्तविकता आमच्या स्वतःकरता नाही आहे, आमची अपेक्षा आमच्या वकील मित्रमंडळींकरता. कारण आम्ही तिथे संस्था तयार करून आम्हाला काही तिथनं त्या संस्थेपासनं लाभ प्राप्त होणार नाही आहे. वास्तविकता आमचं जे कर्म आहे, आम्ही त्या मेंबर्सकडनंच पैसे घेऊन ते पैसे त्या मेंबर्सकरताच खर्च करणार आहोत. त्यांना सोयी उपलब्ध करून देणे, त्यांना जी काही म्हणजे सोयी, आता बसण्याची जागा नाही आहे तिथे, काही नाही आहे, काही नाही आहे, सोयी उपलब्ध करून देणे, त्यांना नाश्ता पाणी, चा चांगला चहा वगैरे मिळायला पाहिजे. या संदर्भात वास्तविकता आता तिथे सुयोग बिल्डिंग जी आहे ती स्वतःच भाड्यानी आहे आणि स्वतःच भाड्यानी असल्यानंतर आता नवीन बिल्डिंग तयार होणार आहे. नवीन बिल्डिंगचा प्रपोजल जरी असला, फंड जरी आलेला आहे, परंतु नवीन बिल्डिंग तयार व्हायला अजून पाच ते सात वर्ष लागणार आहे. म्हणजे त्याचं अजून अजून त्याचं भूमिपूजनही झालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये या कौटुंबिक न्यायालयामध्ये जे यांनी गैरकायदेशीररित्या दोन ते अडीच हजार मेंबर तयार केलेले आहेत, वास्तविकता तिथे दोन अडीच दोनशे लोकांना बसण्याची जागा नसल्यानंतरही दोन अडीच हजार मेंबर्स तयार करणं हे गैरकायदेशीर बाब असून त्या बाबीला वगैरे आम्ही विरोध करण्याकरता म्हणून आम्ही आमची.